खापरखेडा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनतर्फे विश्वकर्मा जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. विश्वकर्मा जयंती हा एक महत्त्वपूर्ण हिंदू सण आहे, जो भगवान विश्वकर्मा यांच्या सन्मानार्थ साजरा केला जातो. ज्यांना हिंदू पौराणिक कथामध्ये दैवी शिल्पकार आणि शिल्पकार मानले जातात. हा सण प्रामुख्यानं कारागीर, अभियंता, वास्तुविशारद, मेकॅनिक आणि कारखाना कामगारांसह विविध प्रकारच्या कारागिरांमध्ये गुंतलेल्या लोकांमध्ये हा साजरा केला जातो. सकाळी दहा वाजता कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या वतीनं प्रकाशनगर कॉलनी येथील राम मंदिर इथं विश्वकर्माचं पूजन आणि हवन केम आढावू परिवार तसंच रमेश लोणारे यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर भोजनाचा आनंद सर्व कामगार, कॉन्ट्रॅक्टर, अधिकारी, कर्मचारी यांनी घेतला. या कार्यक्रमात पाहुणे म्हणून खापरखेडा वीज केंद्राचे प्रभारी मुख्य अभियंता विराज चौधरी, उपमुख्य अभियंता सुदीप राणे, उपमुख्य अभियंता नारायण राठोड, अधीक्षक अभियंता सुदीप राणे, संदीप देवगडे, अधीक्षक अभियंता रवींद्र झलके, कोराडी कामगार कल्याण अधिकारी अमरदीप गोडबोले तसंच सावनेर पंचायत समितीचे उपसभापती राहुल तिवारी, चिचोली ग्रामपंचायतच्या सरपंच मीनाक्षी तागडे, कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन माजी अध्यक्ष दिलीप बनसोड, दिवाकर घेर, मोहन जैन, शामराव सरोदे, रमेश लोणारे, महेश आढाव, राजू गबने, केवल मेढे, अमर जैन, अनिल भोयर, कुणाल भोतकर, अशोक वंजाळ, अनिश चौरे, विनोद गोडबोले यांच्यासह मोठ्या संख्येनं कॉन्ट्रॅक्टर, कामगार, कर्मचारी, अधिकारी अभियानचे उपस्थित होते.
जो पूजा होती है, एक आस रहती है. कोई भी कार्य कैसा किया जाता है, इसकी एक आस रहती है, भगवान की आस रहती है और भगवान की आस से ही अपन आगे बढ़ते जाते हैं. तो जो इस क्षेत्र में, जैसे अभी ये Nagpur का क्षेत्र है, एम I D C क्षेत्र है, जहाँ पर इंडस्ट्री होती है वहाँ पर विश्वकर्मा पूजा करके भगवान की आस रहती है कि साल भर हमारा कार्य अच्छा चले और किसी प्रकार की दुर्घटना न हो और ऐसे काम बढ़ते रहे और किसी प्रकार का व्यर्थ न हो. इसलिए काम की शुरुआत करते हुए विश्वकर्मा भगवान की पूजा करते हैं और काम की शुरुआत करते हैं.
आज विश्वकर्मा विश्वकर्मा जयंती आहे. जेव्हा ब्रह्माजींनी सृष्टी निर्माण करण्याचा विचार आला, एकम बहुस्यामी, तेव्हा मग ब्रह्माजी, विष्णूजी आणि रुद्र भगवान, म्हणजे महादेव, ब्रह्माजी आणि विष्णूजी, पालन पोषण रक्षण. पण तेव्हा मग आपल्याला घर पाहिजे, सगळं पाहिजे, त्यासाठी विश्वकर्मा देव आले. तेव्हा कुठे मग आपली सृष्टीचं हे आपले भवन, भगवान, मंदिर, देव, म्हणजे विश्वकर्माजी नसते तर कदाचित आपली एवढी प्रगती झाली नसती. आणि तेव्हापासून तर आतापर्यंत विश्वकर्माजी जिवंत रूपामध्ये देव आपल्यासोबत आहे. आणि तेव्हा एवढ्या मशिनी नव्हत्या, यंत्र नव्हते, पण आता कसं यंत्राद्वारे, पण तरीही विश्वकर्माजी यंत्रामध्येही आहे, आपल्यामध्येही आहे, विश्वकर्माजी आहे, म्हणूनच आपली सृष्टी पण आहे.
प्रतिनिधी विनोद गोडबोले, Nagpur.